या राज्य सरकारचं करायचं काय?
कोलकाता, बदलापूर, नाशिक, अकोला येथील महिला मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या एकोपाठोपाठ घडलेल्या घटनांमुळे जिल्हा देखील हादरला असून मूर्तिजापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे व शिवसेना उबाठा गटाच्या वतीने रस्त्यावर येथे आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गट व शिवसेना गटाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको करण्यात आला. यामुळे काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने करण्यात आली व आरोपीस कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
100% लाडकी बहीण योजना आणून स्वतःच्या बहिणींना सुरक्षित न त्याच्यामध्ये असक्षम राहिलेलं हे सरकार आहे. त्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. नुसतं योजना आणून लोकांना भुरळ घालण्याचं हे लोक काम करत आहे. जिथे महिलांच्या सुरक्षिततेची बाब आलेली आपण बऱ्याचशा जागी, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये बदलापूरला एवढी मोठी घटना घडते, त्याच्या पाठोपाठ अकोल्यामध्ये जिथे गृहमंत्री लक्ष घालत नाही आहे तिथे सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये ही घटना घडते. याचा आम्ही जाहीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्याकडनं निषेध व्यक्त करतो. साहेबांनी 19 तारखेला आपल्या ट्विटर अकाउंटवरून जाहीर केलं होतं, ज्याच्या अंडर 1,93,000 महिला महाराष्ट्र राज्यात गायब झालेल्या होत्या. त्या बहिणींनी आवाहन केलं होतं या सरकारला की बा मला शोधा, मला जर तुम्हाला 1500 रुपये जे देत आहेत ते द्यायचे आहे तर पहिले मला शोधा, माझी सुरक्षिततेची काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर या लागोपाठ रक्षाबंधनच्या नंतर झालेल्या घटना आहे, याचा आम्ही पक्षाच्या वतीने, मूर्तिजापूरवासीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
हो दादा, कारण प्रत्येक ठिकाणी आज बदलापूरची घटना असू द्या, अकोल्याची असू द्या, रक्षाबंधन झाल्यानंतर अनेक अशा घटना घडलेल्या आहेत जे पाहून आम्हाला महिलांना वाटत आहे की आम्ही कुठं सुरक्षित नाही आहे. तुम्हाला सरकारला 1500 रुपये देऊन काय साध्य करायचे आहे काय? हे असे अत्याचार आणखी वाढवायचे आहे का? हेच आम्हाला प्रश्न विचारायचे आहे सरकारला. सरकार का झोपेत आहे काय? एवढ्या छोट्या मोठ्या मुली तर सोडा, पण एवढ्या छोट्या छोट्या मुलींवर एवढे नराधम लोक अत्याचार करत आहे, तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे. या सर्व घटनांचा आम्ही जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे.
या राज्य सरकारचं करायचं काय?
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।